नमस्कार, ही दोडक्यांच्या शिरांची चटणी. दोडक्याच्या ज्या शिरा आपण काढून घेतो त्या तव्यावर खमंग भाजून घ्यायच्या तेल टाकून. त्या शिरा लसूण जिरे हे एकत्र करून त्या शेंगदाणे टाकायचे, मीठ टाकायचं, हळद टाकायची, हिंग टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे जेवताना तोंड लावण्यासाठी अतिशय उत्तम असा ही एक चटणी आहे. ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा.